राज्यात पंढरपूर आषाढी वारी दोन आठवड्यात निघणार आहे. संत तुकाराम महाराजांची पालखी अठ्ठावीस जून तर माऊलींच्या पालखीचं एकोणतीस जून रोजी प्रस्थान होणार आहे. अशातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या आषाढी वारीसाठी मोठी घोषणा केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वारीतल्या प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपयांची देणगी देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे वारकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पंढरपूर वारीतील संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीत राज्यभरातील वारकरी संप्रदाय सहभागी होतो. या पालखीत अधिकृतपणे दीड हजार दिंड्या असतात. प्रत्येक दिंडीला आता राज्य सरकारच्या वतीने वीस हजार रुपयांची देणगी देण्यात येणार आहे. या देणगीचा फायदा राज्यातल्या शेतकरी असलेल्या वारकऱ्यांना पालखी दरम्यान होणार आहे. यासाठी व्यसनमुक्ती खात्याकडून निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आषाढी वारीचं औचित्य साधून राज्य सरकारच्या वतीने व्यसनमुक्ती दिंडीच्या माध्यमातून प्रचार व प्रसार केला जातो. विठुनामाच्या गजरात व्यसनमुक्ती व अंधश्रद्धा निर्मूलनचं मोठं सामाजिक कार्य या दिंडीतून करण्यावर सरकारचा भर असतो. यातून वारीतील दिंड्यांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांची मदत देण्याची मागणी होती. त्यास विरोधकांचाही पाठिंबा आहे. त्याच्या माध्यमातून आता दोन्ही पालखीतील प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपयांची देणगी देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलाय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतलेला हा निर्णय महत्त्वपूर्ण मानला जातोय.